भोकरदन तालुक्यातील भायडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांनी मातीचे किल्ले तयार करून स्वनिर्मित आकाशकंदील, मातीच्या पणत्या तयार करून दिवाळीपूर्वी तयारी केली आहे. यावर्षी साजरी होणारी दिवाळी ही फटाकेमुक्त साजरी करण्याचा संकल्प केला असून तशी शपथ विद्यार्थ्यांनी घेतली आहे. पर्यावरणपूरक दीपावली साजरी करावी असं शाळेचे मुख्याध्यापक सुरेश इंगळे यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलंय. दिवाळीत किल्ले तयार करण्याचा आनंद काही निराळाच असतो, अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिल्यात. फटाक्यांचे वाचलेले पैसे आम्हाला सहलीला कामी येतील, तसेच बचतीची सवय लागेल अशी भावना इयत्ता सातवीत शिकणाऱ्या गायत्री खंडेराव दसपुते हिनं दिली आहे. विद्यार्थ्यांना या उपक्रमासाठी शाळेच्या शिक्षिका अंजना बोर्डे, मंदा दळवी, कडुबा दांडगे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक ब्राह्मणे, मुख्याध्यापक सुरेश इंगळे, शिवाजी देशमुख, के डी वाघ यांच्यासह समितीचे सदस्य, गावकरी, पालक यांनी कौतुक केले. प्रथम सत्रातील शेवटच्या शालेय दिनी विद्यार्थ्यांना गोड जेवणाचं आयोजन शाळेच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कमालीचा आनंद दिसून येत आहे. न्यूज एटीन सह्याद्री भोकरदन प्रतिनिधी सुभाष वरपे.